नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योतीमार्फत विविध ज्या योजना आहेत, टॅब योजना असेल किंवा jee neet मोफत पुस्तक संच योजना असेल, तर या योजनांसंदर्भात सर्व आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर या संदर्भात एक नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर jee neet मोफत पुस्तक संच वाटप योजना असतील तर या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते त्या ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आहेत अशा विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि याचबरोबर नवीन अर्ज करण्यासाठी देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पाहू शकता की लिंकवरती क्लिक here येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे तीन ऑप्शन पाहायला मिळतील. याच्यामध्ये परिपत्रक आहे, त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी आणि फॉर्म अपडेट देखील करण्यासाठी संधी देण्यात आली आहे आणि येथे नव्याने देखील तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर लक्षात घ्या, येथे पाहू शकता की अशा प्रकारचं परिपत्रक आहे. तर लक्षात घ्या, महाज्योतीकडून jee neet मोफत पुस्तक संच योजना 2026 करता यावर्षी सुरू करण्यात आली. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते त्या विद्यार्थ्यांच्या अर्जामध्ये काही त्रुटी आहेत, अशा विद्यार्थ्यांचे अर्ज जे आहेत त्यांची लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि अशा विद्यार्थ्यांना अर्जाची पूर्तता करण्यासाठी 31 डिसेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, ज्यांनी यापूर्वी अर्ज केले नव्हते अशा विद्यार्थ्यांना देखील आता jee neet पुस्तक संच वाटप योजनेकरता नव्याने अर्ज करण्याची संधी देखील देण्यात आली आहे आणि ही संधी 31 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही अर्ज अपडेट देखील करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला नवीन अर्ज देखील करता येणार आहे. तर येथे त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर याच्यामध्ये रजिस्टर ID, विद्यार्थ्याचं नाव आणि रिमार्क अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि येथे जो रिमार्क दिलेला आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. उदाहरणार्थ पाहू शकता की 10वीचं सर्टिफिकेट क्लिअर अपलोड केलेलं नाही आहे, त्यांनी पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि सर्टिफिकेट पुन्हा प्रॉपर अपलोड करायचं आहे. लिस्टमध्ये नाव असेल तर सर्च टॅबचा वापर मोबाईलमध्ये करून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा फॉर्म अपडेट करायचा आहे. तर अशा प्रकारे त्रुटी विद्यार्थ्यांमधील जर यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आणि बरोबर ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली नव्हती अजून तर अशासाठी आणि त्याचबरोबर अर्जामध्ये त्रुटी दुरुस्त करण्यासाठी एकच लिंक आहे, अशा प्रकारचे लिंक देण्यात आले आहे. तर येथे मोबाईल नंबर टाकून तुम्हाला अर्जामध्ये राहिलेल्या त्रुटी किंवा नवीन अर्ज करता येईल. नवीन अर्ज कसा करायचा तर याचा माहिती व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सदरचा व्हिडिओ मिळून जाईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नवीन अर्ज करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि त्यानंतर अर्ज करा. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत jee neet पुस्तक संच योजना तर या संदर्भातली मेरिट लिस्ट आहे, लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाईल. 31 डिसेंबर नंतरच ही लिस्ट प्रसिद्ध होईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.